जय श्रीराम मंडळी, आज आपण घरच्या घरी खवा बनवणार आहोत. इन्स्टंट खवा बनवून चना डाळीचा हलवा तयार करणार आहोत. एकदम हलवाई स्टाईल हा चना डाळीचा हलवा तयार होतो. खूप टेस्टी लागतो हा हलवा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी आपण इन्स्टंट खवा तयार करू. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. अर्धा कप दूध टाकून घेऊयात. दुधाला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 कप मिल्क पावडर टाकायची आहे. मिल्क पावडरपासून आज आपण इन्स्टंट खवा तयार करणार आहोत. अगदी 3 ते 4 मिनिटात हा खवा तयार होतो. आपल्याला ही मिल्क पावडर एकदम कमी गॅसवर हे मिक्स करत राहायचे आहे. आणि इथे बघू शकता हे घट्ट झालेलं आहे आणि हेच आपला खवा आहे. इन्स्टंट खवा आपला तयार झालेला आहे. आता मी हे एका वाटीत काढून घेते. बघू शकता तुम्ही, हा चवीलाही खूप छान लागतो. आता आपण डाळ भाजून घेऊया. त्यासाठी मी 2 चमचे कढईत तूप टाकून घेतले आणि 4 तास पाण्यात भिजवलेली ही चना डाळ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. आता आपण ही छान मस्त खमंग भाजून घेऊयात. चना डाळ ओली असल्यामुळे आपल्या स्पूनलाही चना डाळ चिटकलेली आहे, पण आपल्याला चना डाळ इतकी भाजायची आहे की ती आपल्या स्पूनला बिलकुल चिटकली नाही पाहिजे. आणि इथे मी चना डाळ मस्त खमंग भाजून घेतले. कलर तुम्ही बघू शकता आणि आपल्या इथे स्पूनला ही चना डाळ बिलकुल चिटकत नाहीये. आता मी इथे गॅस ऑफ करून घेते आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि इथे मी चना डाळ प्लेटमध्ये काढून गार करून घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आपल्याला ही चना डाळ खूप जास्त जाडही दळायची नाही किंवा खूप फाईन पावडरही करायची नाही आहे. आणि इथे मी मिक्सरमधून चना डाळ काढून घेतले. बघू शकता तुम्ही याचं टेक्स्चर एकदम रवाळ असं हे टेक्स्चर आहे आणि हे एकदम परफेक्ट आहे. तर आपल्याला ही चना डाळीची पावडर तुपामध्ये एकदम छान खमंग भाजून घ्यायची आहे. आता यामध्ये मी 3 मोठे चमचे तूप टाकून घेते. इथे मी गाईचं तूप घेतलेलं आहे. या हलव्यामध्ये तुपाचा जितका जास्त वापर होईल तितका हा हलवा खूप छान लागतो. तर हे आपण छान मिक्स करून घेऊयात. आणि इथे बघू शकता मी हे पूर्ण तूप या चना डाळीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मला तुपाचं प्रमाण कमी वाटते, त्यासाठी मी अजून 2 चमचे तूप टाकून घेते आणि हे एकदम छान मस्त खमंग भाजून घेते. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत मी हे भाजून घेणार आहे. तुम्ही एकदम डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत पण भाजून घेऊ शकता. आणि इथे ही डाळीची पावडर छान भाजल्या गेलेली आहे, कलर पण चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता यात मी गरम दूध 1.5 कप टाकून घेते.
1 कप चना डाळीसाठी 1.5 कप दूध हे परफेक्ट आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणीही टाकू शकता. आता आपल्याला या चना डाळीला दुधामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे. कंटिन्यू स्टर करायचं आहे, बिलकुल थांबायचं नाही आहे. जास्त वेळ लागत नाही, फक्त 2 ते 3 मिनिट लागतात. आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्ण दूध आटून गेलेलं आहे आणि आपला हा हलवा घट्ट झालेला आहे. आता आपण जसं जसं ते परतून घेऊ तसं तसं याचा हलकासा कलर चेंज होत जातो. आता आपण जो खवा बनवून घेतलेला आहे तो खवा मी यात टाकून घेते आणि हे आता आपण छान मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे ऑलरेडी खवा असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही तो खवा वापरू शकता. पण माझ्याकडे तो खवा अवेलेबल नव्हता म्हणून मी इथे इन्स्टंट खवा बनवलेला आहे. आता मी इथे खवा छान मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये टाकते 0.75 कप साखर, 3/4 कप साखर टाकलेली आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका, कमी जास्त तुम्ही टाकू शकता, पण हे परफेक्ट प्रमाण आहे. इथे मी 1 चमचा इलायची पावडर टाकून घेतलेली आहे आणि हे मी आता छान मिक्स करून घेते. साखर टाकल्यावर हे थोडंसं पातळ होतं, पण ते लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते आणि कलर पण चेंज होतो, छान ब्राऊन कलर येतो हलव्याचा. आता इथे बघू शकता आपला हा हलवा तयार आहे. एकदम भारी दिसतोय हा हलवा. यात मी बदाम पिस्त्याचे काप टाकून घेतलेले आहेत आणि आता मी हे एका प्लेटमध्ये सर्व करतोय. I hope तुम्हाला आजची ही हलव्याची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. Bye bye, take care.